झोन क्रमांक 5 अंतर्गत जाधववाडी भाजी मंडई या ठिकाणी प्रतिबंधित प्लास्टिक आढळून आले असून 25 किलो प्लास्टिक जप्त करत दंड वसूल करण्यात आला. तसेच उस्मानपुरा परिसरामध्ये रस्त्यावर बांधकाम साहित्य टाकून रहदारीस अडथळा निर्माण केल्याप्रकरणी 25,000 रुपयांचा दंड आकारण्यात आला असून ही कारवाई महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या वतीनं प्रतिबंधित प्लास्टिक जप्तीची आणि रस्त्यावर बांधकाम साहित्य टाकून रहदारीस अडथळा निर्माण करणाऱ्या बांधकाम व्यावसायिक आणि मालमत्ता धारकांवर सातत्याने दंडात्मक कारवाई करण्यात येत आहे. आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त तथा घनकचरा व्यवस्थापन कक्ष प्रमुख रवींद्र जोगदंड यांच्या मार्गदर्शनाखाली आज झोन 5 अंतर्गत जाधववाडी भाजी मंडी या ठिकाणी नागरी मित्र पथकाचे कर्मचारी गस्त घालत असताना त्यांना एका प्लास्टिक सप्लायरकडे प्रतिबंधित प्लास्टिक आढळून आले. संबंधिताकडून 25 किलो प्लास्टिक जप्त करण्यात येऊन त्याच्याकडून 15,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. तसेच झोन क्रमांक 9 अंतर्गत उस्मानपुरा परिसरामध्ये नागरी मित्र पथकाचे कर्मचारी गस्त घालत असताना येथील गोपाल टी हाऊस चौकामध्ये मालमत्ता धारक व्यास यांनी रस्त्यावर बांधकाम साहित्य टाकून रहदारीस अडथळा निर्माण केल्याचं आढळून आलं. नागरी मित्र पथक प्रमुख प्रमोद जाधव यांच्या नेतृत्वात संबंधितावर 25,000 रुपये इतकी दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे.